अमरावती शहरात संशयास्पद स्थितीत मृतदेह सापडण्याची मालिका ही सुरूच आहे. 2 दिवसांपूर्वी मालवीय चौकातील ऑटो पार्टच्या मागे सर्व्हिस लाईनच्या नाल्यात एक मृतदेह मिळाला होता. तर रविवारी आणखी एक मृतदेह आढळल्याने परिसरात भीतीचे वातावरण पसरले आहे. ही घटना 28 सप्टेंबरला अमरावती जिल्हा स्टेडियम समोर पंचायती राज प्रशिक्षण केंद्राजवळची आहे. येथे सुमारे 50 वर्षाच्या एका अज्ञात व्यक्तीचा मृतदेह सापडला आहे. मृतकाची ओळख अद्याप पटलेली नाही, परंतु त्याच्या हातावर श्रीकृष्ण नावाचा टॅटू आहे, ज्यामुळे त्यांची ओळख पटण्यास मदत होऊ शकते. या घटनेची माहिती मिळताच गाडगेनगर पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक गजानन अणसापुरे हे तात्काळ घटनास्थळी दाखल झालेत. पोलिसांनी घटनास्थळी पंचनामा केला आणि अँब्युलन्सच्या मदतीने मृतदेह जिल्हा सामान्य रुग्णालयात शवविच्छेदनाकरिता पाठविला आहे. मृतकाची ओळख आणि शवविच्छेदन अहवाल आल्यानंतरच मृत्यूचे खरे कारण स्पष्ट होईल, असे पोलिसांनी सांगितले. गाडगेनगर पोलिसांनी पुढील तपास सुरू केला आहे. याचा उलगडा पोलीस तपासातूनच पुढे येईल.